नमस्कार, मी साक्षी अणासनी, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. अध्यादेश सुपूर्त, जरांगेंचं उपोषण मागे, मुख्यमंत्र्यांनी जरांगेला विजय गुलाल लावला. भाजपने मराठा समाजाची दिशाभूल करत फसवलं, नाना पटोले यांचा हल्लाबोल. चार दिवस मार्केट बंद असल्याने भाजीपाला फळे महागणार, जीवनावश्यक गोष्टींचा तुटवडा पडण्याची शक्यता. obc समाजावर अन्याय होऊ नये, अन्यथा obc समाजही आंदोलन करेल, छगन भुजबळांचा इशारा. भिवंडीत सात लाखाचे बनावटी जिरं जप्त, दोघांना अटक. अध्यादेशाला धक्का लागल्यास पुन्हा उपोषण करेन, जरांगेंचं वक्तव्य. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
nashik तालुका सटाणा वीरगाव पाडा येथे भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन शासकीय माध्यमिक आश्रमशाळे येथे मोठ्या उत्साहात संपन्न. बागलाण तालुक्यातील शासकीय व निमशासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था व शासकीय aashramshala वीरगाव पाडे येथे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहण श्री देविदास आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली व व श्रीराम काळू आहिरे शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजाला मानवंदना सलामी देऊन राष्ट्रगीत पार पाडले. ज्यांनी भारत देश घडवला व देशासाठी आपली प्राणांची आहुती दिली अशा महापुरुषांचे स्मृती स्मरणात ठेवून त्यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही अशा या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाप्रसंगी वीरगाव पाडे आश्रमशाळेत प्रमुख पाहुणे म्हणून नावलौकिक असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीराम आहिरे, शाळेचे माननीय मुख्याध्यापक अरुणकुमार निकम व धबगडे सर हे होते. तसेच त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीत, लेझिम पथक इत्यादी कार्यक्रम झाले. याप्रसंगी एस एम सी अध्यक्ष राजाराम अहिरे, देविदास अहिरे, गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वृंद, अंगणवाडी कर्मचारी व माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी व विद्यार्थिनी, गावचे ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन Shri A U Khairnar sir, Shri Pawar sir, Shrimati Anita Khairnar madam, Shri Shewale sir, Tipre madam, Ingale madam, Deore madam, Patil madam, Khalape madam, Bhamre madam, Sonawane sir, Ahire Dada, Deore Dada, Jadhavbai, Bablu Dada, Talware Dada, Dalvi Dada आदी उपस्थित होते. शेवटी ध्वजाला मानवंदना देऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रजा म्हणजे जनता, लोक आणि सत्ता म्हणजे सत्ता. याचा अर्थ प्रजेद्वारे प्रजेद्वारे निवडलेली सत्ता होय. म्हणूनच आज आपण पंच्याहत्तर वर्ष प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. हा आपला देश आज जगातील सर्वात मोठी लोकशाही दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. स्वामी विवेकानंद म्हणत होते की व्यक्ती त्यांचं हृदय दुसऱ्यांचं दुःख पाहून दुःखी होत नाही, तर जो व्यक्ती शिक्षित असूनही समाज व राष्ट्राबद्दल विचार करतो तोच व्यक्ती खरा आपल्या राष्ट्राचा शिल्पकार होऊ शकतो, असे स्वामी विवेकानंद म्हणत होते.
यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं हे संविधान घटना समिती तयार केली आणि ती समिती तयार करण्यासाठी त्यांना अकरा महिने अठरा दिवस असे अथक परिश्रम करावे लागले आणि भारत देशाला त्यांनी ही मजबूत असं संविधान तयार केलं. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आले. घटनेने आपल्याला हक्क, अधिकार.
टाळ्या वाजवायचे. अन्याय झाला पार एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे.
अन्याय झाला पार एक वीर पाहिजे, अन्याय झाला पार एक वीर पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव पाहिजे, या देशाला बिरसा तुझे नाव.
एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो। हाथ नीचे, एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे। शुरू कर।
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर kalsubai येथे शनिवार व रविवार असल्यामुळे अनेक ट्रेकर्स महाराष्ट्र व इतर राज्यातून ट्रेक करायला येत असतात. kalsubai हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सर्वात उंच शिखर आहे. उत्तरेकडील सह्याद्री पर्वतरांगाच्या शिखराची उंची एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर किंवा पाच हजार चारशे फूट आहे. हे महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते. kalsubai शीखर हे अहमदनगर nashik जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त व महिना अखेर शनिवार रविवार असल्याकारणाने अनेक पर्यटकांची गर्दी बघायला मिळाली. त्याचवेळी शिखरावर जाण्यासाठी एकच मार्ग असल्यामुळे तेथील रेलिंगवरती मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळाली. लोकांना उतरताना व चढताना एकाच रस्त्याचा रेलिंगचा वापर होतो. शनिवारी मुंबई, पुणे व इतर राज्यातही पर्यटक बघायला मिळतात. त्याचबरोबरीने ट्रेकर्स व पर्यटक तेथे शनिवारी रात्रीचा मुक्काम करून रविवारी सकाळी दुपारी निघतात. किल्ल्यावर चढण्यासाठी तीन ते साडेतीन तासाचा वेळ लागतो. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावरती जाऊन सूर्यास्त व सूर्योदय बघण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला भेटते.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश.
महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय. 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 जय शिवराय.
जय भवानी.
S Marathi तालुका प्रतिनिधी अकोले. दिंडोरी तालुक्यातील वलखेड येथे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. येथे सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून भारत माता की जय, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या. प्रथम ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण उपसरपंच सुमनताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रंगनाथ गोपाळ पाटील पाणी वापर सोसायटीचे ध्वजारोहण संस्थेचे चेअरमन बाजीराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण येथील श्री गणेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम, कवायत व देशभक्तीपर गीते सादर करण्यात आले. यावेळी उपसरपंच सुमनताई पाटील, ग्रामपंचायत सदस्य हिरामन पाटील, रामदास चारोस्कर, मंगलाबाई राजगुरू, पोलीस पाटील वामन पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष केशव मेधने, सामाजिक कार्यकर्ते नारायण राजगुरू, बाजीराव शिंदे, दिलीप शिंदे, अनंत पाटील, बाळासाहेब पाटील, रवींद्र शिंदे, रमेश क्षीरसागर, डॉक्टर उघडे, भूषण पाटील, वैभव राजगुरू, राजू बोराडे, आनंदराव राजगुरू, दत्तात्रय जाधव, सोमनाथ शिंदे, ग्रामसेवक दिगंबर चव्हाण, चिंटू पाटील, विमलताई शिंदे, मुख्याध्यापिका सुनीता घरटे, शिक्षक रामदास गायकवाड, कुमुदिनी पवार, सर्व शिक्षकवृंद, शालेय समिती, अंगणवाडी मदतनीस, बचत गटाच्या महिला व ग्रामस्थ, विविध मंडळाचे पदाधिकारी बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते.
प्रजासत्ताक दिना.
येस मराठीसाठी नारायण राजगुरू, दिंडोरी. अखेर manoj jarange पाटील यांच्या प्रयत्नांना यश. गेल्या कित्येक महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील यांनी लढा देत शेवटी मुंबई येथे अविश्वसनीय असा विराट मोर्चा काढत समाजाची व्यथा व आरक्षणाची गरज सरकारपुढे सादर करत आज अखेर मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल चांदवड येथील सकल मराठा समाज व सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच नागरिक यांनी चांदवड नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून घोषणा देत आनंद उत्सव साजरा केला. तसेच चांदवड येथील एकनाथ शिंदे गटाचे संपर्क कार्यालय येथे आनंद उत्सव साजरा करत बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आनंद उत्सव साजरा केला. तसेच चांदवड येथील भारतीय जनता पार्टीचे संपर्क कार्यालय येथे फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
ओके.
आज मराठा आरक्षण आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व महायुती सरकारच्या वतीने शिंदे साहेबांनी आपल्याला दसरा मेळाव्यामध्ये शब्द दिला होता का हे आरक्षण आम्ही देणार म्हणजे देणार, आणि तो शब्द शिंदे साहेबांनी म्हणजेच मुख्यमंत्री आपल्या लाडक्या आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांनी तो शब्द पाळला आणि त्यामुळे आज या मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यानिमित्त मी सर्व सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे वतीने त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो.
आज जो ऐतिहासिक निर्णय झाला तो एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला, परंतु त्यांना जरांगे पाटलासारख्या एका सर्वसामान्य माणसाने पूर्ण देश हादरवला असे काम केले. हे समाज कधीही विसरणार नाही. ही ऐतिहासिक कामगिरी जरांगे पाटलांमुळे झाली, परंतु त्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द पाळला, दसरा मेळाव्यात दिलेला शब्द पाळला, त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधव समाजाच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने, कारण सर्व समाजांनी समाजांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे, तरी मुख्यमंत्र्यांचे तसेच तसेच शासनाचे सर्व समाजातर्फे अभिनंदन करतो.
आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. अहिल्यादेवीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या चांदवड नगरीमध्ये आज महायुतीचे आमचे सर्व नेते आज आपल्या समाजाला, मराठा समाजाला आज जे मोठं आरक्षण मिळालं आहे, यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळ आणि सरकारचं मी या निमित्ताने आभार मानतो का त्यांनी एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला जो कैक वर्षापासून हा प्रलंबित होता. गेल्या सत्तर वर्षापासून आपण पाहतोय का आपल्या समाजाला आरक्षण मिळालं नाही आणि आज हे आरक्षण आपल्या सरकारने दिलंय, त्याबद्दल मी सरकारचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि मी धन्यवाद देतो का आपण आमच्या समाजाला आरक्षण दिलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याबद्दल चांदवड भारतीय जनता पार्टी आणि आमचे पूर्ण मित्रपक्ष यांच्याकडून मी आभार मानतो. धन्यवाद.
वर्षापूर्वी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली होती. त्यानंतर स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाभर ता चांदवड तालुकाभर मराठा आरक्षणाचे मेळावे, आंदोलनं करीत आज इथपर्यंत पोहोचलो. खऱ्या अर्थाने मराठा क्रांती मूक मोर्चामध्ये जे लोक शहीद झाले, ज्यांनी आपले प्राणांची आहुती दिली, आज खऱ्या अर्थाने त्या पुण्यात्म्यांना शांती मिळाली असेल. आत्ताच नुकताच झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शब्द दिला होता छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस अभिवादन करून की मी मराठा आरक्षण दिल्याशिवाय स्व स्वस्थ बसणार नाही. आज खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि फडणवीस साहेब यांनी मराठा समाजाला जो दिलासा दिला आहे आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून, खऱ्या अर्थाने सकल मराठा समाजाच्या वतीने मी सर्व शिवसेना, बी जे पी आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आरक्षणासाठी झटणारे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आरक्षणासाठी खरा लढा दिला, त्या लढ्याला आज सोन्याचा दिवस असं म्हणावं लागेल. त्याला आज अभूतपूर्व असं यश मिळालं, ज्याचं श्रेय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार यांनी आज खरं समाजाला न्याय दिला, त्याचा मी आज समाजाच्या वतीने खरं सरकार, त्यांचं मंत्रिमंडळ यांचे मी आभार मानतो. आणि भारतीय जनता पार्टी चांदवड तालुका आणि मित्र पक्षांच्या वतीने देखील आज मी या सरकारचं आरक्षण दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय भवानी.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज.
S मराठीसाठी धनंजय पाटील, चांदवड. दिंडोरी सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष. मराठा नेते manoj jarange पाटील यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याने मराठा समाजाच्या आंदोलनाला यश आल्याने दिंडोरीत सकल मराठा समाजाच्या वतीने विजय जल्लोष साजरा केला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी माजी नगराध्यक्ष भाऊसाहेब बोरस्ते, सुभाष जाधव, सचिन जगताप, उल्हास जाधव, लक्ष्मीकांत बोरस्ते, योगेश जाधव, गुलाबराव पिंगळे, उत्तम पाटील, लक्ष्मण वाळके, स्वप्नील देशमुख, श्रीराम मुरकुटे, भारत कोटमे आदींसह मराठा बांधव उपस्थित होते. याप्रसंगी भाऊसाहेब बोरस्ते, माजी नगराध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे महाराष्ट्रामध्ये आरक्षण जरांगे पाटलांनी मागितलं होतं ते ब- पूर्णपणे शांततेत अ, मागितलं आणि ते यशस्वी झालं. ते यशस्वी करण्यासाठी त्यांना अ, त्यांच्या गावी डायरेक्ट मुंबई रवाना झाले पायी पायी आणि आंतरसराटीवरून आंतरवली सराटीवरून ते प- पायी मोर्चा मुंबईकडे निघाला आणि त्या मोर्चा मोर्चामध्येच शा शासनानं त्यांची दखल घेतली आणि ती दखल योग्य वेळी घेऊन आणि मराठा आरक्षण हे दिलं. त्याबद्दल जरांगे पाटलांचे पूर्ण पूर्ण आभार.
एस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी. पाळेखुर्द अष्टभुजा देवी मातेचा यात्रा उत्सव उत्साहात साजरा. हजारो भाविक भक्त देवी मातेचरणी नतमस्तक. कळवण तालुक्यातील पाळेखुर्द येथील भाविकांचे जागृत देवस्थान हिंदवीर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या श्री अष्टभुजा देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात बघायला मिळाला. अष्टभुजा यात्रोत्सव कमिटीचे श्री नामदेव गांगुर्डे अध्यक्ष, श्री किरण पाटील उपाध्यक्ष, श्री एकनाथ पाटील खजिनदार, श्री मनोज पाटील सचिव, कार्यकारिणी सदस्य श्री पोपट पाटील, श्री हिरामन पाटील, जी भाऊ पाटील, प्रताप पाटील, सुनील पाटील, राजेंद्र पाटील, अर्जुन पाटील, अनिल पाटील, भरत पाटील, वैभव पाटील, गुलाब पाटील, पंकज पाटील, रत्नाकर जाधव यात्रा यशस्वीसाठी प्रयत्नशील होते. पौष पौर्णिमेप्रमाणे गुरुवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता देवी मंदिराचे पुजारी पुरोहित ज्योती भास्कर श्री सुनील पाठक यांच्या हस्ते कलश पूजन व ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला.
दिवसभरात भजन व महाआरती, होम हवनाचा कार्यक्रम. दुपारी दोन वाजल्यापासून श्री अष्टभुजा देवीच्या रथाची मिरवणूक संपूर्ण पाळे खुर्द गावातून काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाविक भक्तीने अष्टभुजा मातेचे दर्शन घेतले. तसेच तसेच भव्य कुस्त्याची दंगल बघायला मिळाली. ग्रामपंचायत पाळे खुर्द गावात पथदीप सुरळीत ठेवण्याचे, पाणी पुरवठा सुरळीत, कोणत्याही भाविक भक्तांची गैरसोय होणार नाही याची पूर्णतः काळजी घेण्यात आली आहे. काळजी घेण्यात आल्याची माहिती पाळे खुर्द ग्रामपंचायत उपसरपंच भरत बंटी पाटील यांनी दिली. तसेच अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी यात्रा काळात चोख पोलीस बंदोबस्त यात्रा कालावधीत ठेवला. यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे भाविक वर्षासह नवसपूर्तीची परतफेड होत असते. शेतकरी, शेतमजूर, भाविक भक्त यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपण आहोत आता nashik जिल्ह्यातील kalawan तालुक्यातील पाळे खुर्द गावात. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला श्री अष्टभुजा देवी मातेचा यात्रा उत्सव सुरू आहे. तर आपण बघतायत पंचवीस जानेवारी या ठिकाणी अ, अष्टभुजा मातेची रथाची मिरवणूक झाली. सव्वीस जानेवारी या ठिकाणी भव्य असा यात्रा उत्सव, त्याचप्रमाणे कुस्तीची दंगल आपण थेट बघू शकतो हे दृश्य. S Marathi न्यूजसाठी संदीप पाटील, kalawan, nashik.
पौष शुद्ध पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला श्री क्षेत्र पाळे खुर्द या ठिकाणी भव्य अशी ग्रामयात्रा भरते. या गावदेवीच्या यात्रेमध्ये मोठ्या उत्साहात यंदासुद्धा सर्व भाविक भक्तांनी अतिशय हिरिरीने भाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज व ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांनी या देवीची स्थापना त्या काळात केलेली आहे आणि त्या देवीचा उत्सव या ठिकाणी शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताने आज या ठिकाणी संपन्न होते. त्या निमित्ताने रात्री जागरण, भजन, त्याचप्रमाणे कीर्तन, अनेक प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन यात्रा कमिटी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं. त्याचप्रमाणे देवीची महामिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आणि आजच्या दिवशी सर्व भाविकांनी देवी मातेच्या मंदिरात गर्दी करून नवसाला पावणारी देवी असल्यामुळे अनेक भाविकांनी या ठिकाणी आपल्या नवसांची पूर्ती आजच्या दिवशी या शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताने, देवीच्या यात्रेच्या निमित्ताने या पाळे खुर्द गावामध्ये केली.
साधारण किती भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतले असावं?
साधारणतः साधारणतः वीस ते पंचवीस हजार भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेण्याचा लाभ घेतला असेल. त्याचप्रमाणे अनेक प्रकारची दुकानं या ठिकाणी उपलब्ध होते. त्याच्यामुळे जे काही भाविक भक्त होते त्यांना दर्शनाबरोबर काही खरेदीचाही लाभ या ठिकाणी घेता आला.
S मराठीसाठी संदीप पाटील, kalawan.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.